हो का मैत्रिणी, आम्ही आत्ता भानोबाच्या यात्रेमध्ये आलेलो आणि आम्ही मंदिरात आलो आणि तिथली लाईटच गेली होती. मग बाहेरची लाईट चालू होती आणि आतमधली आतमध्ये पण थोडी थोडी लाईट होती, पण लाईटिंग ही लावलेलं ना त्यामुळं भारी दिसत होतं ना. आता अख्खं म्हणजे अंधार अंधार दिसत होता आतमध्ये. तर का अशी खूप गर्दी होती, खूप म्हणजे प्र प्रचंड प्रमाणाच्या बाहेर गर्दी होती. हो का इथं मस्तपैकी घंटा होती, ती पप्पा आहेत माझं ते, आणि ते वाजवत होते घंटा. आणि आता नंतर ना मग अचानक आम्ही बाहेर निघायच्या टायमिंगला लाईट येते आणि मग म्हणलं आता लाईट आल्यावर पण दाखवावं थोडंसं. अशी घंटाला मस्तपैकी फुलांनी सगळं सजवलेलं. आणि इथं भानोबा देव हे नवे मंदिर आहे, नवं मंदिर आहे, ह्याचं अजून अख्खं काम नाही झालं तरी देव याच्यामध्ये ठेवतात. आणि हा भानोबा देव आहे कुशेगावचा, कोहळीला असतो आणि कुशेगावला येतो पंधरा दिवस असतो. आणि अशी हे नवं मंदिर आहे, ह्याचं अर्धं काम झाले, पण अशी मंदिराची लाईटिंग वगैरे लावली, सजावट एक नंबर केली आहे मंदिराची. तर का असं आहे. आणि जुनं मंदिर तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला दाखवलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर नवीन कोण असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि मंदिराची दुसरीकडची साईट आहे आणि इकडं पाळणे वगैरे आलेले खेळायला. आणि शिवना मिकी माऊसमध्ये बसलेला. हो का असं मस्तपैकी अलीकडची साईड आहे, मी पलीकडच्या साईडनं दाखवलेलं मागाशी. आणि इकडं असं लाईटिंग वगैरे खेळावली मंदिरावरती. आणि वरचं काम राहिले अजून. आणि शिव मिकी माऊसमध्ये बसला होता, तो का तिथं उड्या मारतोय कसा. आणि मला पाळण्यामध्ये बसायचं होतं पण टायमिंगच नव्हता बसायला, म्हणून नाही बसले. आणि मग मम्मी म्हणली इकडं बघू शॉपिंग कर काहीतरी, म्हणून मम्मीला कप घ्यायचे होते, म्हणून मम्मी कप घेत होती तिथं. आणि मग नंतर ना मम्मी म्हणली हे घे ते घे ते घे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल आम्ही काय काय घेतलं यात्रेमधनं. तर का असं क्लचर वगैरे खूप मोठी यात्रा असती, खूप म्हणजे खूप मोठी यात्रा. आणि मला मला तर चालून चालूनच पाय दुखायला लागलं. म्हणलं मला नाही काय घ्यायचं बाबा, मी नुसते मागं मागं फिरायचे असं वाटलं, उगाच आले. आणि अशी खूप म्हणजे खूप मोठी यात्रा होती, सगळं असतं, सगळं यात्रेमध्ये असतं त्या. आणि मग तर असं घेतलंय मम्मीनं पण घेतलंय काय काय तिच्यासाठी, उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. आणि आज यात्रेचा दुसरा दिवस होता आणि तेराशे पंच्याहत्तर तस्कर पडलेले भानोबा देवाचे देवदानव युद्धामध्ये. ब काल बाराशे दोन पडलेले पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी पहिल्या दिवशीपेक्षा जास्त पडतात, तर दुसऱ्या दिवशी तेराशे पंच्याहत्तर पडलेले, म्हणजे जवळजवळ चौदाशे गडी पडल्या तस्कर पडलेले देवदानव युद्धामध्ये. तर मला तर काही ते व्हिडिओ काढायला नाही जमला, कारण तिथं गेल्यावरती व्हिडिओ नाही काढून देत देवदानव युद्धाचा, तर नाही काढला. शॉर्ट व्हिडिओ का आहे माझ्याकडं, मी सोडलेलं आहे, तर तुम्ही ते नक्की बघा. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पण जाऊन बघू शकता तुम्ही. आणि इकडं मम्मीला घ्यायचं होतं गौऱ्यांना गळ्यातली घ्यायची होती मम्मीला, तर तिकडं मम्मी घेत होती ते. आणि क्लचर वगैरे ते पण होतं. मला एक क्लचर घ्यायचा होता, पण मी इथं नाही घेतला, मी पुढे गेल्यावरती घेतला. तर असं चाललेलं इथं. आणि खूप मोठी यात्रा होती, इतकी दुकानं होती ना, लय म्हणजे प्रमाणाच्या बाहेर दुकानं होती. शिवला तर काय घेऊन काय नको ते समजत नव्हतं. आणि असं असतं. आणि आमच्या गावच्या यात्रेपेक्षा मोठी यात्रा असते तिकडची, मग आम्ही जास्त करून तिकडच्याच यात्रेमध्ये जातो. इथं मम्मी होती आणि अख्खा खाली चिखल राडा झालेला नुसता, माती आपलं पाण्याचा. असे हो का तिकडे शिवून पप्पा होते. शिव म्हणत होता मला हे घ्यायचं, मला ते घ्यायचं, मला ते घ्यायचं, पण त्याने पण घेतलंय काय काय उद्याच्या व्हिडिओमध्ये ब- बघायला भेटल. आणि मी म्हणत होते टिकल्यांचं पॉकेट घ्यायचं का, तर मी ते घेतलेलं मग. आणि असं चाललेलं आमचं. आणि आम्हाला घरी यायला जवळजवळ नऊ वाजलेले. आम्ही साडेसहा पावणे सात वाजता गेलेलो इथनं, आम्हाला नऊ वाजले घरी यायला. आम्ही खूप हिंडत होतो आणि आम्ही उशिरा गेल्या म्हणजे साडेआठ वाजता गेल्यामुळे आम अख्खी दुकानं उघडी होती, फक्त एक दोन दुकाने अशी मला आवरलेली दिसली, म्हणून म्हणलं आता दाखव आवरलेली. आणि इकडं अशा आरसे वगैरे विकायला होते. मम्मीला इथं पळपोट घ्यायचं होतं, मम्मी पोळपोट घेत होती. आणि इथं पोळपोट, बेलणं आणि रांगोळी काढायचं छाप तसली बाळाची तसलं असतं ना ते बारक्या बाळाला तसलं. आणि खूप म्हणजे खूप दुकानं आहेत. खूप तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि शिवून मम्मी अशी चाललेली. आणि इकडं असं खाली असं म्हणजे गौऱ्या वगैरे म्हणजे गौऱ्या ह्या असतात ना, त्यांना काय घ्यायचं म्हणलं तर लय भारी यात्रा असते ही. आणि वर्षातनं दोनच दिवस असते, त्यामुळं प्रचंड गर्दी. आता तर जवळजवळ ना तीन ते तीन किलोमीटरपर्यंत गाड्याच लावलेल्या. अख्ख्या इतकं माणसं आलेली ना, ती तीन किलोमीटरपर्यंत आम्ही गाया चारायला नव्हतो तिथपर्यंत गाड्या होत्या. म्हणून म्हणलं संध्याकाळनंच जावं. आणि मग मम्मी म्हणली जाऊन दे आपण संध्याकाळनं जाऊ. आम्ही निघालेलो चार वाजता, पण जायलाच जागा नव्हती, इतकं ट्रॅफिक जाम झालेलं ना. मग मग पप्पांना म्हटलं पप्पा जायचं का, पप्पा म्हटलं आपण सहा वाजता जाऊ. मग आम्ही सात वाजता गेलेलो आणि मग आत्ता नऊ वाजता आलोय. म्हटलं आता व्हिडिओ सोडाव. तर इथं काय काय होतं, मम्मीला हे पण घ्यायचं होतं ते. आणि इकडं डेकोरेशनचं पण खूप सामान होतं, असं मस्तपैकी डेकोरेशनचं सामान येतं. आणि त्याच्यामध्ये असं फुलदाण्या वगैरे त्या पण असतात ना, मग ते भारी भारी असतंय. आणि मम्मीने इथनं काय घेतलं, शिवला इकडे पुढं एक तिथनं गाडी घेतली. आणि तर असा व्हिडिओ आहे आजचा. आणि इकडं परत काहीतरी घ्यायला आम्ही इथं थांबलेलो, तेव्हा इथलं काढला आणि असंच हे केलेलं. तर आमचे तुम्हाला व्हिडिओ कसे बघा वाटतात बघायला ते नक्की सांगा, सांगत जा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला आपण पहिला व्हिडिओ सोडलेला एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे, पण आपलं मॉनिटायझेशन नाही झालं. तर आपल्याला मॉनिटायझेशन करायचं आहे कसल्या पण परिस्थितीत. ह्या वर्षामध्ये दुसऱ्या वर्षामध्ये म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलला एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि दुसरं वर्ष आहे, उद्यापासून दुसरं वर्ष चालू होईल. तर सपोर्ट करा तुम्ही आणि दुसऱ्या वर्षात तरी आपल्या यूट्यूब चॅनलचं मॉनिटायझेशन झालंच पाहिजे. तर अशी मस्तपैकी स्टॉल होती.
तर खूप भारी भारी होती सगळं. मम्मी आम्हाला जे गरजेचं होतं ते आम्ही घेतलं. पर्स वगैरे पण खूप छान छान होते. तर मैत्रिणी, हे भानोबा देवाचं जुनं मंदिर आहे आणि स्टा- व्हिडिओच्या स्टार्टिंगला नवं मंदिर दाखवलंय. तर चॅनलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ बघा विसरू नका. Bye bye.